मंचरमध्ये मित्रांनीच केला मित्राचा खून, आरोपी 1 तासाच्या आत पोलिसांच्या ताब्यात. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे पैशांच्या देवाणघेवाणीवरून दोन मित्रांमध्ये झालेल्या वादामुळे एका मित्राचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अवघ्या 1 तासाच्या आत अटक केली आहे. ही घटना 2 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजता मंचर नगरपंचायतीजवळील नंदिनी परमिट बारमध्ये घडली. प्रशांत रवींद्र गांजाळे, वय 44, राहणार एस कॉर्नर, मंचर यांचा खून झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत गांजाळे आणि आरोपी शहाजी वामन इंदोरे यांच्यात पैशांच्या देवाणघेवाणीवरून वाद होता. याच वादामुळे हा खून झाल्याचे सांगितले जात आहे. घटनेच्या दिवशी प्रशांत गांजाळे आणि आरोपी शहाजी वामन इंदोरे, राहणार चांडोली खुर्द, तालुका आंबेगाव, हे नंदिनी परमिट बारमध्ये दारू पिण्यासाठी आले होते. तिथे त्यांच्यात वाद झाला. शहाजी याने त्याच्या भावकीतील सचिन इंदोरे आणि प्रतीक इंदोरे या दोघांना नंदिनी बारमध्ये बोलावून घेतले. तेथे वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि शहाजी इंदोरे याने सोबत आणलेल्या धारदार चाकूने प्रशांत गांजाळे यांच्या मानेवर वार केला, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल्ल, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी तपास पथके तयार केली. या पथकांनी अवघ्या 1 तासाच्या आत तिन्ही आरोपींना अवसरी येथून ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर आरोपींची कसून चौकशी करण्यात आली आणि त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. या कामगिरीत सहा पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत यादव, सहा पोलीस निरीक्षक राजेश नलावडे, सहा पोलीस निरीक्षक गणपत डावखर, पोलीस हवालदार नंदकुमार आढारी, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस हवालदार सुदाम घोडे, पोलीस हवालदार हगवणे, पोलीस अंमलदार योगेश रोडे, अविनाश दळवी आणि हनुमंत ढोबळे यांचा सहभाग होता. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करत आहेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.